नमस्कार, मी शीतल. तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जाऊ द्या, हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला तर शुभ सकाळ. आता चाललोय आम्ही माऊलीला, म्हणजे आळंदीचे माऊली.
चला, रेडी झाली माही. माही पण रेडी झाली आहे. इथं आता आम्ही रूम केलेले आहे, बघू शकता तुम्ही. कुठलं ठिकाण आहे हे नक्की कमेंटमध्ये कळवा मला. हे बघा, रात्रीचा मुक्काम आमचा इथं होता आजचा, म्हणजेच कालचा. आवरलं का? काहीतरी युनिक दिसलं की दाखवत चालायचं. रेडी झालोय, चला दर्शनाला मस्त.
निघलो आम्ही बाहेर गेटच्या.
स्टिक आहे माझ्याकडं. आळंदी मंदिर, ज्ञानेश्वर महाराज संजीवनी समाधी मंदिर. आळंदीला आले का तुम्ही कधी? नाही. आम्ही लई वेळेस आळंदीला आलो, कारण नंद राहते ना आमची, म्हणून सारखं यायचो आम्ही. ब्लर दिसते, नंतर क्लिअर होते, पूर्ण सीन येत नाही. हे
बघा, आळंदीच्या माऊली मंदिरात आलोय आम्ही आणि एकादशी होती म्हणून कसली गर्दी आहे बघू शकता तुम्ही. आणि आता फक्त सकाळचे 5च वाजले तरी पण एवढी गर्दी होती, कारण महाआरती झालती ना, त्यामुळं खूपच गर्दी होती इथं, बघू शकता.
नमस्कार बोलो बघा आता.
हे बघा, आम्ही माऊलीचं दर्शन घेतलं आणि मस्त असं इंद्रायणीच्या दर्शनाला आलोय. आता सकाळी काही जण आंघोळ पण करतायत. बापरे, पण कसली थंडी आहे बघा तुम्ही.
आळंदी इंद्रायणी नदी. गाताचं मिरवणूक.
हे बघा, माऊलीचं दर्शन झालं, इंद्रायणी नदीचं दर्शन झालं आणि आता आम्ही गजानन महाराजांच्या मंदिरात आलोय, म्हणजे मठात आलोय. आणि खूप छान वातावरण इथलं असतंय आणि एकदम फ्रेश असते. शेगावसारखंच आहे म्हणा. किती सुंदर मंदिर आहे बघा. आणि काही जण आळंदीला गेलेले असतील त्यांना तर माहीतच असेल हे मंदिर. आणि मी पण बरेच वेळच गेले म्हणा. खूप छान मंदिर आहे. आणि आम्ही आमचा ग्रुप सगळा कारण आवरत होता, कोणाचं आवरणं सुरू होतं, कोणाचं माऊलीच्या मंदिरात जायचं चालू होतं, त्यामुळंही एवढा आमचा ग्रुप इकडं मंदिरात आलाय. माऊलीचं मंदिरात दर्शन झालं आणि इकडं आलो.
हो, चला आता माऊलीचं दर्शन झालंय. आम्ही शेगाव म्हणजे गजानन महाराजाच्या दर्शनाला आलो इथं आणि सेम शेगावचा लुक आहे इथं. खूप छान आहे मंदिर बघा तुम्ही, मी तुम्हाला दाखवते बऱ्यापैकी. एकदा मी आले पण आता तुमच्याशी शेअर करते कसं आहे काय नाही, बघा नक्की. किती सुंदर मंदिर आहे आणि राहण्याची पण सोय भरपूर चांगली आहे इथं.
हा व्हिडिओ बनवायले बाळा.
चला मग, आमचं माऊलीचं दर्शन झालंय आणि आता आम्ही समोरचा प्रवासाला निघालोय. हे बघा, आमची पॅकिंग झाली आहे.
माझं येत.
आणि आता निघालोय आम्ही. आता आपण कुठे चाललोय? देहूला ना? हा, देहूच्या दर्शनाला चाललोय. चला मग.
काय राहिलं का बघा मग आपलं.
हे बघा, आम्ही देहूच्या मंदिराला निघालोय आता. आता आलोय आम्ही इथं म्हणा. आता मंदिराकडे जातोय.
2-3 दिवसाचा प्रवास ठीक असते, जास्त दिवस नाही बोर होते का नाही? हा अच्छा मॅडम, जास्त दिवस बोर होते. 2-4 दिवसात, 4 दिवस खूप झाले हे का नाही?
चप्पल कुठं काढली?
मग सुरुवात गणेशापासूनच आहे कुठं बी. जय हनुमान. तर चाललोय दर्शन करून. देहूचं छान असं दर्शन झालं आमचं. मी खूप दिवसाला देहूला आलते. बघू शकता तुम्ही.
हो.
हे बघा, छान असं आपलं आळंदीचं आणि देहूचं दर्शन झालं आणि लगेच आम्ही महाडच्या गणपती बाप्पाला आलोय, तुम्ही बघू शकता. आणि आता छान गाडीमध्ये मस्त थोड्या थोड्या सगळ्यांनी आराम केला आणि आता महाडला पोहोचलोय आम्ही. आणि आता चला दर्शनाला तुम्ही पण. आणि कसं कुठं कुठं शूट करू देत नाहीत म्हणून बाप्पाचं दर्शन तर तुम्ही असंच घ्या म्हणा माझ्या थ्रूच. आणि बघू शकता तुम्ही किती छान मस्त सकाळी सकाळी पोहोचलो होतो आम्ही महाडला. आणि आता बघू मंदिरात किती गर्दी आहे काय नाही, कारण सकाळच्या टायमिंगला एवढा नसतो म्हणा आणि थंडीमुळं पण थोडं कमीच गर्दी आहे. पण माऊलीच्या मंदिरात खूपच गर्दी होती म्हणा, कारण खूप एकादशी करणारे लोक भरपूर असे आले होते.
आता आपण महाडच्या गणपतीला आलो, महाड.
10 रुपये कंटियार 100ला आहे. गाभाऱ्यात जाऊन घालून देतो. 10 रुपयाला आहे हा कंटियार, 100ला नाही. आपल्या हाताने घालून देतो आतमध्ये गाभाऱ्यात.
आलोय आता मंदिरात, बारीला लागलोय महाडचा गणपती. चला चला. कोण पाहुणे होते? होय ताई, कोण होते पाहुणे?
चला तर मग आज देहूचं, आळंदीचं आणि महाडच्या गणपती बाप्पाचं दर्शन झालं आणि खूप मोठा व्हिडिओ होईल म्हणून मी आता नेक्स्ट पार्ट दुसरा बनवते. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण आमचं अष्टविनायक दर्शन आहे ते ते तुम्ही पण बघा आणि शेअर करा कसं वाटते तुम्हाला काय नाही. आणि बऱ्याच जणांचं अष्टविनायक दर्शन झालं असन, खूप छान आहे. आणि अष्टविनायकच्या दर्शनाने खूप माणसाला अनुभव पण छान येतात. चला तर भेटू नेक्स्ट व्हिडिओ.